शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आशिक. मी तर आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आशिक, म्हणूनच मला आवडते मोहन गायकवाड यांची संस्था प्रशिक. तर आज या ठिकाणी प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या वतीने मोहन गायकवाड आणि देवीदास गायकवाड, मी तुमच्या कामामध्ये कधीच येणार नाही आड. त्यांचं नाव आहे मोहन गायकवाड. रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीमध्ये काम करत असताना किंवा रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर त्याच्या तळोजामध्ये, देवीपाड्यामध्ये ही शाळा आपण सुरू केली आणि अत्यंत कुठल्याही समाजाचा गरीब जे कुटुंब आहे त्या कुटुंबातल्या मुला मुलींना अत्यंत चांगलं उत्कृष्ट शिक्षण देण्यासाठी ही शाळा आपण सुरू केली. आणि आपण प्रत्येकाला सांगायचं आहे, अरे हे माझ्या बाळा, अरे हे माझ्या बाळा, तुला आवडलीच पाहिजे मोहन गायकवाड यांची शाळा. शाळेशिवाय आपल्याला शिक्षण मिळत नाही. बाबासाहेब आंबेडकर तर आपल्या साताऱ्यामध्ये शाळेच्या बाहेर बसून शिकले. मोहन गायकवाड यांनी आपल्याला संधी दिलेली आहे. सहाशे साडेसहाशे विद्यार्थी या ठिकाणी शिकतात आणि सुरुवातीला भाड्याच्या रूममध्ये सुरू केलेली शाळा आज जवळजवळ बावीस खोल्यांची ही शाळा आहे. आणि या शाळेत शिकणाऱ्या मुलांनी डान्स जो केला.